पप्पा, मी चाललो खेळायले.
अरे गबाड तोंडाच्या, जरा जीवनभर का नुसतं खेळणं खेळणं चालते का तुय? आता डोक्या एवढा झाला ना, आता चाल ना, आपल्याला पोरगी पाहायला जायचं आहे ना.
काय तुम्ही सदा ना कदा माझ्या पोराशी बोलत राहता. चला ना, आपल्याला ते पोरगी पाहायला जायचं आहे ना आपल्या पोराला. चला लवकर, आटपा मग लवकर हा.
अरे का रे हो सुखदेव, आपल्या पोऱ्याचं लग्नाले पोरगी पाहायला चालले वाटते. हा, मग आता मी नातवाचा आज आहे ना पोराचा, मले बी येऊ द्या ना रे.
अरे चला ना हो आबा बाबा, आता तुमच्याशिवाय आमचं पत्ता हालते का? तुम्ही पुढे धकल्याशिवाय आमचं काही होणार आहे का? पण हे पोरग आहे की तवाच की हे पोरग तर म्हणते चाललो मी खेळायले.
आता तुमची मर्जी, आता येतो मी सोबत. हा, चला मग आटपा लवकर हा. मी आटपते लवकर, तोपर्यंत मी पॅक पॅक करते आणि चला मग लवकर.
आता बॅग गिग पॅक करायला का तडी का राहायला चालले का? आपू पोरगी पाहायला चालले, घंटा दोन घंटा थांबणं लगेच येणार. एवढे बॅग आणि गिग कायले पॅक करा लागते?
अरे तसं नाही हो, मी नुसतं ते आपली तयारी करून येते, तोपर्यंत तुम्ही उरकून ठेवा आणि त्याची बी तयारी करा. त्याला जरा भांग गिंग पाडायला लावा थोडा, पाहतो कसा दिसू राहिला मुसकाळ्या तोंडाचा.
जा रे हो गबाळा तोंडाच्या, जाय ना जरा भांगिंग पाडणं. काय शार दिसू राहिला ना, उठला सुटला की चालला म्हणे खेळाले. चालणं, पोरगी पाहायला जाणार ना, आज तर लवकर उरको थोडं.
दहा मिनिटामध्ये उरकून आलोच पप्पा.